तमदलगे येथे अंगणवाडी इमारतीचे माजी जिल्हा परिषद सदस्य शुभांगी शिंदे व युवासेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख राकेश खोंद्रे यांच्या हस्ते उद्घाटन. ही इमारत गावची पुढील पिढी निर्माण करून मोलाची भूमिका बजावेल, राकेश खोंद्रे. लोकप्रिय खासदार धैर्यशील मानेदादा यांच्या फंडातून आणि युवासेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख राकेश खोंद्रे दादा यांच्या विशेष प्रयत्नातून व माजी जिल्हा परिषद सदस्य शुभांगी शिंदे यांच्या फंडातून तमदलगे, तालुका शिरोळ येथील अंगणवाडी क्रमांक एकशे एकोणतीसच्या इमारत उद्घाटन समारंभ युवासेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख राकेश खोंद्रे व माजी जिल्हा परिषद सदस्य शुभांगी शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी उपस्थित सरपंच धनाजी नंदीवाले, माजी उपसरपंच प्रणिती पाटील, माजी उपसरपंच पुरुषोत्तम शिरसेट, अंगणवाडी सेविका, मदतनीस, कुमार विद्या मंदिर, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग आदी उपस्थित होते. ही इमारत गावची पुढील पिढी निर्माण करून मोलाची भूमिका बजावेल, असं राकेश खोंद्रे म्हणाले.